R T E अंतर्गत खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळण्यासाठी आता दहा मार्च पर्यंतचं वाढीव वेळ हा देण्यात आलेला आहे. तब्बल तीन लाख अर्ज हे एक लाख जागांसाठी प्राप्त झालेले होते आणि त्यातील पाच हजार जागा या mumbai सारख्या शहरांमध्ये आहेत. तब्बल आठ हजार शाळांचा R T E मध्ये समावेश होतो. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर या R T E प्रक्रियेमध्ये पोर्टलवरनच लॉटरी जाहीर केली जाते आणि त्याला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता वाढीव वेळ हा देण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये साधारणपणे एक लाख विद्यार्थ्यांना अर्ज करून प्रवेश घेता येणार आहे. त्यांचे कागदपत्र पूर्तता झाल्यानंतरच हा पुढील प्रक्रिया पूर्ण होईल. परंतु जे वेटिंगमधले अनेक पालक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना मात्र माहिती मिळालेली नसल्यामुळे ते थोडे संभ्रमात आहेत आणि याकरताच दहा मार्च नंतर पुन्हा एकदा वेटिंगची लिस्ट जाहीर केली जाईल असं प्रशासनाकडनं म्हणण्यात येत आहे. परंतु ज्या पद्धतीने शिक्षण महाग झालंय त्यामुळे अनेक शहरी भागातील पालकांना या R T E कडनं प्रचंड मोठ्या अपेक्षा आहेत आणि म्हणूनच कुठेतरी या आठ हजार शाळांमध्ये प्रवेश घेताना सुद्धा मोठी चढाओढ आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ वसंतसह सुस्मिता भदाणे पाटील, News eighteen Lokmat, Mumbai.